लग्नाची पहिली रात्र. कांचन 19 वर्षाची सुंदर सुशील अशी मुलगी. तिच्या घरच्या गरिबी असल्याने वडिलांनी तिचं पुढे न शिकता लवकरच लग्न लावून दिलं. सिद्धार्थ आणि कांचन यांच्या लग्नाला आज 7 दिवस झाले होते. 7 दिवसानंतर त्या दोघांच्या मिलनाची आज पहिली रात्र. लग्नासाठी आलेले सर्व पाहुणे निघून गेले. आता सिद्धार्थाची मोठी बहीण तेवढी राहिली होती. सिद्धार्थ दुपारी TV पाहत बसला होता. त्याला जरा बेचैनीच होती. सिद्धार्थ विचार करत होता की या सर्व गोष्टी लवकरच झाल्या. पाठीमागच्या 1.5 महिन्यापूर्वी मी कांचनला ओळखत सुद्धा नव्हतो आणि आज ती माझी अर्धांगिनी आहे. आम्हा दोघांना लग्नाआधी जास्त बोलता नाही आलं, कारण अवघ्या 1.5 महिन्यातच आमच्या घरच्यांनी तिचे व माझं लग्नही जमवलं. सिद्धार्थांच्या डोळ्यासमोर हे सर्व जात होतं. त्या दोघांची ती पहिली भेट, लग्नामधील छोटे छोटे विधी, काही रोमांटिक क्षण, जेव्हा त्या दोघांची नजरानजर व्हायची, एकदम सिद्धार्थाला तो क्षण आठवला. लग्नकार्य आटोपल्यानंतर आई बाबाच्या पाया पडण्यासाठी स्टेजवरून जेव्हा सिद्धार्थ आणि कांचन खाली उतरत होते तेव्हा कांचनचा पाय घसरून ती खाली पडणार तेवढ्यात सिद्धार्थाने तिला पकडलं. तिचा हात तिच्या पाठीला सपोर्ट देत होता आणि दुसरा तिच्या उजव्या कमरेवरती होता. त्याच वेळेस दोघांची नजरानजर झाली. कांचनची त्वचा खूपच मऊ आणि मुलायम अशी होती. त्याचा तो स्पर्श त्याला अजूनही आठवत होता. तो त्याचा पहिला स्पर्श तो आठवतच आज त्याच्या अंगावरती शहारा आला होता. तेवढ्यात त्याच्या बहिणीला त्याला आवाज दिला आणि तो भानावर आला. त्याला सिद्धार्थाची बहीण म्हणाली, अरे सिद्धार्थ, एवढ्या कोणत्या विचारात मग्न झालायस? कधीपासून आवाज देते आहे मी तुला. आई तुला चहा प्यायला बोलवत आहे, असं म्हणाली आणि ती हसायला लागली. जसं काही तिला समजलं की तो कांचनच्या विचारात मग्न होता. आता दुपार झाली होती, सर्वांचे जेवणही झाले होते. सर्वजण आता थोडा वेळ आराम करणार होते. ताई कांचनला म्हणाली, तू पण कर आराम. तेव्हा कांचन म्हणाली, कर जरा आराम. तेव्हा कांचन म्हणाली, नको, मला दुपारी झोपायची सवय नाही. तेव्हा ताई म्हणाली की झोप ग, तुला गरज आहे झोपेची. सिद्धार्थसुद्धा त्याच्या रूममध्ये जाऊन झोपण्याचा प्रयत्न करत होता, पण सिद्धार्थाला झोप लागत नव्हती. त्याला तहान लागली होती म्हणून तो किचनमध्ये पाणी पिण्यासाठी गेला. तर तिथे कांचनसुद्धा पाणी पिण्यासाठी आलेली होती. ती माठामध्ये ठेवलेलं पाणी घेत होती. तोपर्यंत सिद्धार्थ तिच्या पाठीमागे उभा राहिला. ती माठामधलं पाणी घेऊन मागे फिरली तोवर सिद्धार्थ पुढे सरकला आणि ती घाबरली. तिच्या चेहऱ्यावरती घाबरल्याचे भाव, भीती दिसून येत होती. त्याने हळू तिच्या हातातील पाण्यानं भरलेला तांब्या घेतला आणि हसत हसत तेथून तो पाठमोरा होऊन परत आपल्या रूममध्ये गेला. सिद्धार्थला जाताना पाहून तिच्या जीवात जीवाला आता संध्याकाळ झाली.
सर्वांचे जेवण झाले. जेवण झाल्यावर नवीन सुनबाई म्हणजे कांचन किचन आवरावरी करत होती. सिद्धार्थ मोबाईलमध्ये काहीतरी बघत बसला होता. थोड्या वेळाने सिद्धार्थाची आई कांचनला घेऊन त्याच्या बेडरूममध्ये गेली. कांचनने दृश्य पाहून ती अवाकच झाली, कारण सिद्धार्थाच्या ताईने ती पूर्ण रूम सजवली होती. ताईने तिला एक साडी दिली, तिला नेसून यायला सांगितले. साडी नेसून झाल्यावर ताईने तिचा मेकअप करून तिला रेडी केलं. ती रूममधून बाहेर गेली आणि सिद्धार्थाला रूममध्ये जायला सांगितलं. सिद्धार्थ आतमध्ये येताना दरवाजा उघडतो, समोर कांचन हिरवी साडी नेसून बसलेली होती. तिला बघून तो एकदम घायाळ होतो. तो तिच्या जवळ जातो आणि स्पर्श करतो. त्याचा स्पर्श होताच कांचन घाबरून रडू लागते. तेव्हा सिद्धार्थ म्हणतो, अगं काय झालं तुला, तू का रडत आहेस, माझं काही चुकलं का? तेव्हा कांचन म्हणते, मला बोलायचं आहे तुमच्यासोबत. तेव्हा मग तो तिला म्हणतो की बोल की. मग ती म्हणते की मी तुम्हाला हे लग्नाआधी सांगण्याचा खूपच प्रयत्न केला, पण आपल्याला बोलायला जास्त वेळ भेटलाच नाही. मला माहीत आहे की तुम्ही खूप चांगले आहात. मला तुम्हाला माझ्या भूतकाळाबद्दल सांगायचं आहे. मी जेव्हा कॉलेजमध्ये शिकत होते तेव्हा माझं एका मुलावरती प्रेम होतं. आम्ही दोघं एकमेकावरती जीवापाड प्रेम करत होतो. आम्ही लग्नही करणार होतो. तेव्हाच तुमचे स्थळ चालून आलं. तेव्हा घरच्यांनी मला विचारलं, तेव्हा मी घरच्यांना खरं काय ते सांगितलं. माझ्या घरच्यांनी ऐकून घेऊन मला मुलाला घरी भेटायला बोलवलं, पण तो आला नाही. त्यानं मला लग्न करण्यास नकार दिला आणि माझ्या घरच्यांनी तुम्हाला होकार दिला. हे सर्व ऐकून लग्नानंतर सिद्धार्थ कांचनला म्हणाला, हे लग्न तुझ्या इच्छेविरुद्ध तर झाले आहे का? तेव्हा ती नाही असं म्हणाली. कांचन सिद्धार्थाला म्हणाली, मला तुम्ही आवडता, तुम्ही खूप काळजी घेता माझी. फक्त ही गोष्ट मी तुमच्यापासून लपवल्यामुळे मला अपराधासारखं वाटत होतं. यावरती सिद्धार्थ तिला म्हणाला की छे गं, तू लपवले कुठे आहेस, तू तर सांगण्याचा प्रयत्न केला की. तेव्हा कांचन म्हणाली, तुम्हाला काही प्रॉब्लेम तर नाही ना या गोष्टीचा? तू मोकळ्या मनाने सर्व मला सांगितले, त्यातच तुझे खरेपणा दिसून येतो. सिद्धार्थ तिला म्हणाला, तुझ्या या सुंदर डोळ्यामध्ये जे अश्रू चांगले दिसत नाहीत. त्याच्या या बोलण्याने ती थरी लाजली आणि तिचे रडणं थांबवलं. आता हळूहळू रात्र वाढत चालली होती. दोघांचे मन मोकळे झाले होते. आता जवळच ठेवलेला दुधाचा ग्लास कांचनने सिद्धार्थ दिला. सिद्धार्थाने तो फस्त केला आणि दोघेही एकमेकाच्या प्रेमामध्ये डुबून गेले. काही वेळाने दोघेही एकमेकाच्या कुशी शांत झोपी गेले. तर मित्रांनो, आजकाल नाती तुटण्याचं प्रमाण खूप वाढल्याचं पाहायला मिळतंय. त्याचे सर्वात प्रमुख कारण म्हणजे मुलामुलीचे बाहेर असलेले संबंध. एकमेकावरील विश्वास कमी होत आहे. जिथे विश्वास घट्ट असतो तिथे नाते अधिकच अतूट असतं. लग्नाअगोदर दोघांनी आपल्या पूर्व आयुष्यात सर्व गोष्टी एकमेकांना शेअर करणे खूप गरजेचे असतं. जर त्या गोष्टी शेअर नाही केल्या तर त्याचा पुढील आयुष्यावरती खूप मोठा परिणामही होऊ शकतो. काय वाटतं तुम्हाला याबद्दल नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा अशाच अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी.